उन्हाळा चालू झाला की लगबग होते ती म्हणजे उन्हाळा कामांची. वर्षभर टिकणारे अशा कुरडया, पापड, सांडगे हे सर्व बनवण्याची. आज मी देखील उन्हाळी कामाला चालू केलं होतं. सर्वात प्रथम म्हणलं कुरडया बनवूया आणि तुमच्या सर्वांसोबत देखील ही रेसिपी शेअर करूयात. आज मी नॉर्मल गव्हाच्या कुरडई न बनवता खपली गव्हाच्या बनवल्या आहेत, कारण ते पौष्टिक देखील असतात आणि खायलाही मस्त लागतात. इथे मी 2.5 किलो गहू घेतले होते. हे गहू स्वच्छ धुवून घ्यायचे. सर्वात प्रथम निवडून घेतले होते, त्यामुळे मी डायरेक्ट धुण्यासाठी घेतलं. आता उन्हाळा जास्त चालू झाला आहे, उष्णता वाढली आहे, त्यामुळे हे मी आत्ता घेताना स्वच्छ धुवून घेतलं. आणि गहू धुवून घेतल्यानंतर गहू बुडेल एवढं पाणी आणि त्याच्यावरती 2 ते 3 इंच एक्स्ट्रा पाणी ठेवायचं. गहू सर्व स्वच्छ धुवून झालेत. आता मी एक डबा घेतला, या डब्यामध्ये हे सर्व गहू घेतले आणि आता हे आपण भिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर गहू कसे भिजवायचे, तर गहू पूर्ण भिजून गहूच्या वरती 2 ते 3 इंच पाणी येईल एवढं पाणी एक्स्ट्रा टाकायचं. फक्त कमी पाणी पडून द्यायचं नाही, थोडं एक्स्ट्रा जरी पाणी झालं तरी काही हरकत नाही. आता मी आज सकाळी हे गहू भिजत ठेवले आहेत, तर मी काय करणार, परत उद्या सकाळी या गव्हातलं सर्व पाणी काढणार, गहू परत धुणार आणि परत एवढं पाणी ठेवणार. अशी प्रोसेस कंटिन्यू मी 3 दिवस केली आणि 3 दिवस हे गहू चांगले भिजले की चौथ्या दिवशी या गव्हातलं सर्व पाणी काढून घेतलं आणि एका पाटीमध्ये हे गहू घेतले. तुम्ही बघताय आता गहू छान पाण्यामध्ये फुगलेत आणि 3 दिवस आपण भिजत ठेवले. 3 दिवस हे इनफ होतात, कारण उष्णता देखील खूप वाढली आहे, उन्हाळा कडक लागलाय, त्यामुळं हे गहू 3 दिवसामध्ये चांगले भिजले जातात. आता हे सर्व गहू मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत, कारण याचा चीक काढायचा आहे. मग काय केलं, या वाटीच्या साहाय्याने मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे आपण गहू घ्यायचे आणि हे आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. घेताना अगदी मिक्सरचं भांडं पूर्ण भरून घ्यायचं नाही, कारण नंतर ते बारीक होत नाही, म्हणून अर्धच भांडं मी गहू घेतले आणि ते डायरेक्ट असे बारीक होत नाहीत, म्हणून त्यामध्ये थोडंसं लागेल तसं पाणी घ्यायचं. पाणी घेताना देखील मी अगदी थोडंसं सुरुवातीला पाणी घेतलं, जास्त पाण्यामध्ये देखील व्यवस्थित चीक निघत नाही, म्हणून अंदाजे या मापाने पाणी घ्यायचं. आणि आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. मिक्सर मीडियम करायचा आणि नंतर यामध्ये व्यवस्थित चीक निघतो. आता तुम्ही बघू शकताय की मिक्सरमध्ये बारीक करून बघा, असं जोपर्यंत दिसतं म्हणजे गहू फुटतात आणि त्याचा चीक बाहेर येतो, जोपर्यंत हे आपल्याला व्यवस्थित दिसत नाही की चीक आलाय तोपर्यंत ते फिरवत राहायचं. अशा प्रकारे मी या सर्व गव्हातला हा चीक काढून घेतला आणि तो परातीमध्ये काढला. आता आपल्याला या चीकमध्ये हा जो चोथा आहे हा चोथा सेपरेट करून घ्यायचा आहे. म्हणून काय करायचं, हे आपल्या हाताच्या साहाय्याने जेवढं काढता येईल शक्य आहे तेवढं वरचा वरचा भाग काढून घ्यायचा, पण सर्व चीक सर्व हा खीस किंवा जो चोथा आहे तो निघत नाही. म्हणून एक मी भांडं घेतलं, त्या भांड्याला असं कापड लावलं, कॉटनचा कोणताही कपडा किंवा ओढणी तुम्ही काही घेऊ शकता, आणि त्यामध्ये हा जो आपण मिक्स केलेला चीक आहे तो चीक वाटीच्या साहाय्याने या चाळणीवरती ठेवला. आता हा वस्त्रगाळ आपण करणार आहोत, म्हणजे चोथा अगदी वरती राहील आणि हे जे आपला चीक आहे हा चीक बाहेर येईल. अशा प्रकारे हा वस्त्रगाळ करून सर्व चीक मी या डब्यामध्ये परत काढून घेतला. आता हा सर्व चीक आपला काढून झालाय. हे थोडं हेक्टिक काम आहे, पण खायला अतिशय मस्त लागतात कुरडया, त्यामुळं हे करायला देखील फार मजा येते. आता हा सर्व चीक आपण रात्रभर परत डबा बंद करून असाच ठेवणार आहोत. एक रात्र पूर्ण हा चीक भिजून दिला आणि सकाळी या चीकवरती आपल्याला एक पाण्याचा लेअर पूर्ण आलेला दिसतो. हे पाणी ओतून घ्यायचं, सर्व पाणी ओतून घ्यायचं, पाणी घ्यायचं नाही अजिबात. आणि आता जो राहिलेला फक्त चीक आहे हा चीक मी या भांड्यामध्ये काढून घेतला आणि जेवढा चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हा चीक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मी एक मोठं पातेलं घेतलं, जेवढं चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं. पाण्यामध्ये प्रमाण चुकलं तर परत चीक व्यवस्थित बनत नाही. ते पाणी आपण गरम करण्यासाठी ठेवलं आणि या पाण्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि पाण्याला चांगली उकळी आली की हळूहळू करत मी ते रवीच्या साहाय्याने तो चीक हलवणार आहे म्हणून आधीच रवी घेतला आणि अगदी छोटीशी धार लावत हळूहळू हा चीक आपल्याला या गरम पाण्यामध्ये सोडत राहायचा आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. चीक हा कंटिन्यू गरम पाण्यामध्ये हलवायचा, कारण त्यामध्ये जर गुठळी निर्माण झाली तर कुरडई सोडताना त्या साच्यामध्ये ते अडकून बसतं आणि व्यवस्थित ते सोडलं जात नाही. म्हणून अगदी हळूवार अशी धार लावून कंटिन्यू हलवत राहायचं हा चीक, म्हणजे याची गुठळी बनत नाही आणि एकसारखा हा व्यवस्थित चीक बनतो. याला थोडीशी हेल्पची आवश्यकता असते, कारण एक जणांनी वरून धार लावली की दुसरा जण असं व्यवस्थित हलवतो आणि तुम्ही बघताय आपला चीक हा एकसारखा व्यवस्थित झालाय. आणि 20 मिनिटं झाकण बंद करून हा शिजण्यासाठी ठेवला. बघा आपला 20 मिनिटानंतर हा अगदी शिजून मस्त चीक तयार आहे. एकही गाठ यामध्ये राहून द्यायची नाही. आता गरम गरम असतानाच याच्या आपण कुरडया घालून घेणार आहोत. शेवगा आता भरून घेतलाय आणि आता खाली एक प्लास्टिकचा कागद अंथरणार आणि या प्लास्टिकच्या कागदवरती अशा आपण गरम गरम असतानाच या कुरडया घालून घ्यायच्या, नाहीतर परत चीक जर थोडा थंड झाला तर थोडं पटकन ते कुरडया घातल्या जात नाहीत, म्हणून गरम असतानाच या सर्व कुरडया अशा प्रकारे घालून घेतल्या. थोडं चीक जास्त गरम असल्यामुळे हाताला चटका बसतो, त्यामुळे थोडं सावकाश किंवा तुम्ही एखादा कपडा देखील शेवगा पकडण्यासाठी घेऊ शकता. अशा प्रकारे सर्व कुरडया माझ्या घालून झालेत. 2.5 किलो मी गहू भिजत घातले होते, त्या 2.5 किलो गव्हाच्या एवढ्या कुरडया वाळून झाल्यानंतर या 2 प्लेटमध्ये मी ठेवल्या होत्या. एवढ्या कुरडया सर्व झालेत आणि खायला अतिशय टेस्टी लागतात आणि याचा चीकही खूप मस्त लागतो. खपली गव्हाच्या कुरडया अतिशय टेस्टी लागतात आणि त्या खूप पौष्टिक देखील असतात. मस्त उन्हामध्ये 2 ते 3 दिवस सर्व कुरडया वाळून घेतल्या आणि नंतर कुरडई तळली तर बघा अगदी छान मस्त टम्म फुगले कुरडई आणि टेस्टी देखील लागते. तुम्ही देखील ही कुरडईची रेसिपी अतिशय खपली गव्हाची एकदा नक्की ट्राय करा.
व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी नोटिफिकेशनचा बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.